श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्रावण हा व्रतवैकल्यांचा महिना आहे. हा भगवान शिवांना समर्पित आहे. यामुळे या महिन्यामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवशी विविध सण आणि व्रतवैकल्ये केले जातात. श्रावणी सोमवार मंगळवार हा मंगळागौरीचा तर शुक्रवार हा जिवतीचा म्हणून ओळखला जातो. या दिवशी श्रावणात येणाऱ्या शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. ही पूजा संततीच्या संरक्षणासाठी केली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करण्यात येते. जिवतीची पूजा कशी करायची, हे व्रत कसे करायचे याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, श्रावणात येणारा प्रत्येक शुक्रवार हा जिवतीला समर्पित आहे. जिवतीची पूजा आपल्या मुलांच्या रक्षणासाठी आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी केली जाते. श्रावणातील दर शुक्रवारी ही पूजा आपल्याला आपल्या मुलांसाठी करायची असते. म्हणूनच बघा, श्रावणातील येणारा शुक्रवार हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर बघा, श्रावणातील प्रत्येक सण हे तितकेच महत्त्वाचे असतात. तर बघा, यंदा 9 ऑगस्टला पहिला श्रावणी शुक्रवार आहे आणि त्यानंतर 16 ऑगस्ट, 23 ऑगस्ट आणि ते 30 ऑगस्टला जिवतीचे व्रत आणि विधिवत पूजा केली जाईल. तर बघा, ही जिवतीची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण श्रावणातील दर शुक्रवारीच आपल्याला ही पूजा करायला मिळते. तर बघा, जिवतीची पूजा करताना जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षावर्ते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते असा श्लोक म्हटला जातो. श्रावणात येणाऱ्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. ही पूजा मुलांच्या संरक्षणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी त्यांची आई करते. श्रावण महिना सुरू झाला की देवघराजवळ जिवतीचा कागद लावला जातो. तर बघा, आपल्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा जिवतीचा कागद मिळतो. तर हा कागद आपल्या घरामध्ये किंवा आपल्या देवघराशेजारी हा लावायचा असतो आणि दर शुक्रवारी आपल्याला जिवतीची पूजा करायची असते. त्याचबरोबर बघा, या कागदावर नरसिंह भगवान आणि शेषनाग यांची सुद्धा चित्र आहे. तर आपण या श्रावण महिन्यामध्ये या दोघांची सुद्धा पूजा करण्याला तितकेच महत्त्व आहे. तर बघा, नरसिंहाचा अवतार असलेले विष्णू भगवान यांची आपल्याला दर शनिवारी पूजा करायची असते आणि त्याचबरोबर नागदेवता ही नागपंचमी दिवशी पूजा करायची असते. तर तो या कागदावर ते सुद्धा चित्र आहे. तर बघा, त्यानंतर आहे जीवित्या. तर बाळांना घेऊन ज्या खेळवत आहेत त्या जीवित्या आहेत. तर दर शुक्रवारी यांची आपल्याला पूजा करायची असते. श्रावणातील दर शुक्रवारी कुलदेवी माता लक्ष्मी आणि जिवतीची पूजा करावी. तर बघा, पूजा करत असताना फुले, फळे, आगरडा आणि हराळी यांची आपल्याला एकत्रित माळ तयार करायची आहे आणि त्यानंतर ही एकत्र केलेली माळ आपल्याला त्या जिवतींना व्हायची आहे. त्यांना हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर बघा, 21 मण्यांची असलेली आपल्याला वस्त्रमाळ त्यांना अर्पण करायची आहे आणि हळदी कुंकू अक्षता लावून जिवतीची पूजा करायची आहे.
तसेच बघा, या दिवशी पूर्णवर्णाचा नैवेद्य तर दाखवला जातो. तसेच पुरणाचे 5, 7 किंवा 9 असे दिवे तयार करून माता लक्ष्मीची व जिवतीची आरती म्हटली जाते. विड्यांच्या पानाबरोबर सुपारी व फळे ठेवून दूध, साखर आणि चणे फुटाण्यांचा नैवेद्य दाखवला जातो. जिवतीची पूजा झाल्यानंतर तिचे औक्षण करून आरती म्हटल्यानंतर आपल्या घरातील लहान मुलांना पाटावर बसून त्यांचे औक्षण केले जाते आणि त्यांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. तर बघा, श्रावण महिन्यातील शुक्रवार हा खूप महत्त्वाचा मानला जातो. कारण बघा, प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी ही पूजा केली जाते. तर बघा, आपल्याला उद्या आहे श्रावण शुक्रवार. तर या श्रावण शुक्रवारी आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी आपल्याला ही जिवतीची पूजा करायला पाहिजे. तर बघा, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी जिवतीचे व्रत ठेवायचे आहे आणि त्यांची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांचे औक्षणसुद्धा करायचे आहे. तर बघा, हे व्रत केल्याने आपल्या मुलांवरील सर्व संकटे दूर होतात. त्यांच्या रक्षणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी ही पूजा फार महत्त्वाची मानली जाते. म्हणूनच बघा, प्रत्येक आईने श्रावण शुक्रवारी ही जिवतीची पूजा करायला हवी. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही जिवतीची पूजा आणि त्यांचे महत्त्व पाहिले आहे. तर बघा, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.